नमस्कार मित्रांनो, 1% Traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता जर तब्बल बघितलं, निफ्टी बँक आणि निफ्टी 50 सर्व काही डाऊन ट्रेंडमध्ये आहे, पास 3000 पॉईंट्सने डाऊन साईडला आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, जर निफ्टी 50ने इथे सपोर्ट घेतला तर आपण कोणते स्टॉक्स पिक केले पाहिजे आणि कोणत्या बेसिसवर केले पाहिजे? तर आता सहजपणे आपण जर पाहिलं तर हे शक्य नाही की तुम्ही आता फंडामेंटल ॲनालिसिस एखाद्या स्टॉकबद्दल करत बसा, पण सध्या मार्केट डाऊन असल्यामुळे एक साधी सोपी गोष्ट फॉलो करून तुम्हाला एक चांगले स्टॉक्स पिक करता येतात. आता ते कशा प्रकारे ते पण सांगतो. सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, इंडिकेटर्समध्ये जायचं आहे. इंडिकेटर्समध्ये गेल्यानंतर इथे EMA म्हणून सर्च करायचं आहे. जेव्हा तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल तुमच्यासमोर येईल तर हे बाय डिफॉल्ट 9 EMA असेल. इथे पाहू शकता हे 9 EMA आलेलं आहे. तर सिम्पल तुम्हाला ह्याला सेटिंग्समध्ये जायचं आहे आणि इथे 200 EMA select करायचं. अशा प्रकारे तुम्ही 200 EMA select झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाईम फ्रेम तुम्हाला इथे 1 डे करायची आहे. आता एक गोष्ट सिम्पल लक्षात घ्या, ज्यांना EMA माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. EMA म्हणजे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज, म्हणजेच काय, तर ह्या ज्या मागच्या 200 कॅन्डल्स झालेल्या आहेत वन डे चार्टवरती, म्हणजेच किती 200 दिवस झालेले असतील, तर या 200 दिवसांची जी व्हॅल्यू असते, समजा कधी 24,400 होती तर कधी 24,800 होती, तर ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत यांची एक सरासरी काढली जाते आणि याच सरासरीला या लाईनने इंडिकेट केलं जातं. म्हणजेच काय, समजा जर ही सरासरी या लाईनच्या वरती आहे याचा अर्थ की मार्केट अप ट्रेंडमध्ये आहे, आणि जर या कॅन्डल्स या सरासरीच्या खालती असले असतील तर याचा अर्थ काय झाला असता की जी सरासरी किंमत आहे सध्या निफ्टी 50ची त्याच्या खाली मार्केट आहे, म्हणजे मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे किंवा मार्केट बिअरिश आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फक्त मार्केट पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे इथे आयडेंटिफाय केलं जातं. मग याच मुव्हिंग ॲव्हरेजचा वापर करून तुम्ही स्टॉक्स कसे पिक करायचे हे पण सिम्पली सांगतो. त्याच्या अगोदर मला एक सांगायचं आहे, समजा एखादा स्टॉक आहे किंवा सध्या इथे निफ्टी 50 आहे, जेव्हा निफ्टी 50ची व्हॅल्यू या सरासरीवर टच व्हायला आली तेव्हा इथून लगेच याने वरच्या साईडला एक झेप घेतलेली आहे, वरच्या साईडला मार्केट ट्रेंडमध्ये गेलं. अगेन मार्केट बऱ्याच दिवस इथं अप ट्रेंडमध्ये राहिलं आणि जेव्हा मार्केट अगेन डाऊन ट्रेंडमध्ये आलं तेव्हा इथे पाहू शकता 200 EMAच्या आसपासच मार्केटने इथे सपोर्ट घेतला आणि अगेन इथे 1,500 ते 2,000 पॉईंटचा अपमूव्ह दिलेला आहे. तर याच्यावरून तर तुम्हाला एवढं क्लिअर झालं असेल मित्रांनो की जेव्हा जेव्हा एखादा स्टॉक असेल किंवा एखादी ट्रेड असेल ती 200 EMAच्या आसपास जर आली तर 100% मार्केट तिथून वरच्या साईडला रिट्रेस करतंच. आता इथे बघा, फर्स्ट टाईम हिट झालं, सेकंड टाईम हिट झालं आणि then मार्केटने ते कंटिन्युअसली साईडवेज राहून खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिलेला आहे. तर हा पार्ट थोडासा वेगळा राहिला. आपल्याला जे पाहायचं आहे ते पाहायचं आहे की स्टॉक्स कसे पिक करायचे. तर सिम्पली तुम्ही गुगलवरती जाऊ शकता आणि तिथे तुम्हाला जस्ट सर्च करायचं आहे stocks near 200 EMA on daily chart, म्हणजेच वन डे चार्टवरती जे स्टॉक्स 200 EMAच्या जवळ येत आहेत ते स्टॉक्स मला सजेस्ट करा. मग याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट वेबसाईट आहे चार्ट लिंकची, तिथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि या लिंकवरती सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर असे काही स्टॉक्स ओपन होतील. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे प्राइसेस बघा. तर आता इथे बघा, ज्या स्टॉक्सची इथे प्राइसेस कमी आहेत या स्टॉक्समध्ये तुम्हाला ट्रेड करायचं नाही, कारण की हे स्टॉक्स पेनी असू शकतात आणि तुम्हाला तिथे एक्सपेक्टेशनच्या नादात तुम्ही हे स्टॉक्स पिक करताल. मग याच्यापेक्षा बेस्ट काय की तुम्ही अप्रॉक्सली 500 to 2000 म्हणजे 500 ते 2000 रुपयामधले स्टॉक्स पिक करू शकता. त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथे असेंडिंग डिसेंडिंग चढता आणि उतरता क्रमाप्रमाणे तुम्हाला स्टॉक्स इथे पिक करता येतात. तर आता इथे 31,000पासून स्टॉक्स डिसेंडिंग ऑर्डरमध्ये आलेले आहेत. सिम्पली आपण नेक्स्ट पेजवरती जायचं. आता बघू शकता मला 1500 रुपये, 1300 रुपये, 1100 रुपये, अगेन आपल्याला 1000 रुपये अशा प्रकारचे इथे स्टॉक्स अवेलेबल झालेले आहेत. मग याच्यापैकी तुम्हाला थोडंसं टेक्निकल ॲनालिसिस करावं लागेल. ते कसं की आता समजा पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेड ही कंपनी आहे, तर ह्या कंपनीची इथे मला चार्ट ओपन झालेला दिसतोय, तो सिम्पल मी इकडे टाकणार. तर आपल्याला चेक करायचं आहे की पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेडमध्ये स्टॉक वन डे 200 EMAच्या जवळ आलेला आहे की नाही. तर इथे बघा, हा स्टॉक 16 ऑगस्ट 2024ला जेव्हा वन डे EMAवरती आलेला आहे त्याने इथून वरच्या साईडला रिट्रेसमेंट घेतलेली आहे आणि आपल्या बुलिश साईडला मोमेंटम केलेलं आहे. अशाच प्रकारे जेव्हा अगेन स्टॉक या लेवलला आला आहे तेव्हा या लेवलला त्याने ब्रेकडाऊन दिला, पण अगेन इथे वरच्या साईडला जाण्याचा प्रयत्न करत आहे. मग तुम्हाला जस्ट इथे एक स्टॉप लॉस परफेक्ट शोधायचा आहे आणि जर मार्केटने याच्या साईडच्या वरती क्लोजिंग दिली म्हणजेच बुलिश साईडला एक चांगला मोमेंटम बघायला भेटू शकतो. याच्यामुळे सिम्पली असे स्टॉक फाइंड आउट करा जे वन डे चार्टवरती 200 EMAच्या आसपास बुलिश मोमेंटम शो करत आहेत. जसं की आता ही कॅन्डल बघा, मागच्या ज्या दोन कॅन्डल्स आहेत त्या दोन्ही कॅन्डल्सला या कॅन्डलने कव्हर केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बुलिश मोमेंटम एक्सपेक्ट करू शकता. जर अशा प्रकारचं मोमेंटम असेल तर 100% पिरामल एंटरप्राइजेस वरच्या साईडला जाण्यास तयार आहे. फक्त स्टॉप लॉस कुठे पाहिजे, प्रॉपर ठिकाणी. अजून एक एक्झाम्पल बघूया, Gulf Oil Lubricants India Limited. तर सिम्पली इथे जा, सर्च करा गल्फ ऑइल आलेला आहे आणि इथे बघा की हा स्टॉक 200 EMAच्या आसपासच येऊन इथे साईडवेज ट्रेड करत आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात राहू द्या, जरी इथे साईडवेज ट्रेड करत असेल, मे बी तुमची एंट्री इथे झाली असेल वन डेवरती आणि मे बी आता तुम्हाला सध्या लॉस दाखवत आहे, पण आपण जो स्टॉक घेतोय, आपण जे ट्रेडर्स घेतोय ते लक्षात ठेवा की आपण ते लॉंग टर्मसाठी घेतोय आणि त्याच्यामध्ये एक चांगला प्रॉफिट जनरेट करायचा आहे. त्याच्यामुळे 5 दिवसानंतर 6 दिवसानंतर जर 2% प्रॉफिट दिसला, 3% प्रॉफिट दिसला तर तो बुक करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही लाँग टर्म जाताय, तुम्हाला बँक FDला त्यांच्या रिटर्न्सला जर तुम्हाला टार्गेट करायचं असेल, त्याच्यापेक्षा जर जास्त Returns तुम्हाला कमवायचे असतील तर तुम्हाला थोडंसं लाँग टर्मचा विचार केला पाहिजे. ॲटलिस्ट 1 इयर तरी हे स्टॉक्स होल्ड करण्याचा प्रयत्न करा किंवा 4 to 5 months पण होल्ड केले आणि जर चांगले Returns तुम्हाला भेटले तर तुम्ही इथे एक्झिट करू शकता. त्याच्यामुळे अशा प्रकारचे स्टॉक सर्च करायला बघा, खूप सोपं आहे. सर्व स्टॉक शोधण्याची गरज नाही, डायरेक्टली इथे येऊन तुम्ही स्टॉक्स बघू शकता. आता मला एक स्टॉक दिसतोय Jindal steel and power limited. Again मी ते जाऊन सर्च करेन Jindal steel and power limited. आता हा स्टॉक पहा की हा थोडा मला एवढा स्ट्रॉंग वाटत नाही. का तर इथे जे अप्पर हायज बनवलेत आणि इथे जे अप्पर हायज बनवलेत हे याच्यापेक्षा खाली आहे. अगेन इथे मार्केटवरही जाण्याचा प्रयत्न केला पण अगेन मार्केटने ते रिट्रेस केलेलं आहे. जोपर्यंत आता मार्केट इथला हाय काढत नाही, जोपर्यंत जिंदाल स्टील हा स्टॉक इथला हाय काढत नाही तोपर्यंत मला बुलिश साईडला जाण्याचा कॉन्फिडन्स येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही अशा काही स्टॉक्सना जे की तुम्हाला थोडासा डाऊट येईल तिथे तुम्ही सिम्पली ट्रेड घ्यायची नाही, तिथे तुम्ही तो स्टॉक विकत घ्यायचा नाही. जिथे तुम्हाला क्लिअर कट इंडिकेशन दिसेल, स्टॉक समजा असा 200 EMA आहे, स्टॉक असा आला, इथे काहीतरी पॉझिटिव्ह सिग्नल बनवले आणि मार्केट आता वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही ते सिम्पली बाय करू शकता. हे बघा मित्रांनो, खूप साधी सोपी पद्धत आहे. फक्त एक लक्षात ठेवा की हे स्टॉक्स बाय करताना पेनी स्टॉक्स बाय नका करू, जे की 2 रुपयाचे, 10 रुपयाचे, 15, 20, 100 रुपयाचे असतील अशा स्टॉक्समध्ये जाऊ नका, कारण तिथे स्टॉक्स मॅन्युप्युलेट होऊ शकतात, पंप अँड डंपसारखे स्कॅम्स होऊ शकतात. त्याच्यामुळे अशा स्टॉक्समध्ये ट्रेड करणं थोडंसं टाळा आणि ज्या स्टॉक्समध्ये एक प्राईस ॲक्शन आहे, एक चांगला व्हॉल्यूम आहे बायर्स आणि सेलर्सचा, तर तुम्ही तिथे ट्रेड करू शकता. अगेन आपण थोडंसं 500 to 600 रुपीजच्या रेंजमधले स्टॉक्स पाहू शकता. इथे बघा माझ्यासमोर एक स्टॉक आहे CG power and industrial solutions limited. Me random stocks choose करत आहे, तुम्ही पण रँडम स्टॉक्स निवडू शकता. आता इथे पाहू शकता CG पॉवरची प्राईस वरती जात आहे, 200 EMAच्या वरती आहे, म्हणजे हा स्टॉक बुलिश आहे. तर मग याच्यामध्ये तुम्हाला एंट्री करू शकता का? तर हो, पण एक चांगला सपोर्ट पाहिजे आणि आपल्याला एक चांगला व्हॉल्यूम पाहिजे. तर इथे पहा मार्केटने ते ब्रेकडाऊन दिला, इथे आपल्याला काही स्ट्रॉंग प्राईस ॲक्शन दाखवली नाही किंवा स्ट्रॉंग मोमेंटम दाखवलं नाही, तर त्याच्यामुळे आपण इथे एंट्री केलेली नाही. पण 200 EMAच्या खाली आल्यानंतर मार्केटने ते एक सपोर्ट घेतला, मग सपोर्ट घेतल्यानंतर आता कंटिन्युअसली ते मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि 200 EMAच्या वरती हा स्टॉक आलेला आहे. मग तुम्ही काय करायचं, सध्या 684 रुपयाला हा स्टॉक विकत घ्यायचा आणि याचा स्टॉप लॉस कुठे राहील तुमचा 600 रुपीजला. आणि जर मार्केट आता इथून रिट्रेस झालं, Nifty 50 plus Nifty bank, Sensex सगळेच जर पॉझिटिव्ह झाले तर हा स्टॉक इथून खूप स्ट्रॉंगली वरती जाण्याच्या बुलिश मोमेंटममध्ये येऊ शकतो आणि हा स्टॉक येणाऱ्या ह्या काळात 880 रुपये असेल किंवा 1000 रुपीज असतील असे टार्गेट्स पण हिट करू शकतो. पण किती टाईम लागेल हे मला माहिती आहे का? नाही. त्याच्यामुळे फक्त तुम्ही स्टॉप लॉस जो आहे तो व्यवस्थितपणे ट्रेड करू शकता. आणि आता स्टॉप लॉस कसा ट्रेड करायचा आहे ह्याच्या मी भरपूर व्हिडिओज काढलेले आहेत, तुम्ही तर सिम्पली ते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथे हे स्टॉक्स पिक करू शकता. पण एक लक्षात ठेवा, स्टॉक हा 200 EMAच्या वरतीच असला पाहिजे. 200 EMAच्या जर खालती स्टॉक असेल याचा अर्थ की तो निगेटिव्ह आहे, डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि तो स्टॉक वरती येण्याचा जरी प्रयत्न करत असेल तर अशा स्टॉक्सना तुम्हाला अवॉइड करायचं आहे, असे स्टॉक्स घेणं टाळायचं आहे. कळालं? पहिलं महत्त्वाचं काय होतं पॉईंट आपल्याला की EMA निवडायचा आहे. EMA निवडल्यानंतर त्याला 200 याने सेट करायचं आहे. 200 EMA set झाल्यानंतर सेकंड पॉईंट आहे की स्टॉक हा अपमध्येच असला पाहिजे, म्हणजेच EMAच्या वरती असला पाहिजे. आणि थर्ड पॉईंट म्हणजे की तुम्हाला पेनी स्टॉक्स असतील किंवा खूप महागाचे स्टॉक्स असतील ते अवॉइड करायचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही एक चांगले स्टॉक्स पिक करू शकता आणि आता वेळ नका घालू, थोडीशी इन्व्हेस्टमेंट इथे करा. जर मित्रांनो बघायला गेलं तर ही स्ट्रॅटर्जी कोणत्याही टाईम फ्रेममध्ये ॲप्लिकेबल होऊ शकते. सेम स्टॉक आहे, 1 मिनिट टाईम फ्रेम आहे. 1 मिनिट टाईम फ्रेम म्हणल्यानंतर 1 मिनिटच्या 200 कॅन्डल्सची ॲव्हरेज प्राईस म्हणजे ही मुव्हिंग ॲव्हरेज आहे. मग काय झालं, मार्केटवरती गेलो पण अगेन खाली आलं आणि एक्झॅक्टली 200 EMAवरती सपोर्ट घेऊन मार्केटने वरच्या साईडला मोमेंटम केलेला आहे. सेम असं पुढे पण बघू शकता तुम्ही. हे पहा, अप्रॉक्सिमेटली मार्केट इथे थांबलं, हा मुव्हिंग ॲव्हरेज वरती आला, जवळपास 672 674 या रेंजमध्ये मार्केट येऊन मार्केटने अगेन अपसाईडला मोमेंटम केलेला आहे. त्याच्यामुळे ही मेथड तुम्ही एनी टाईम फ्रेममध्ये निवडू शकता. तुम्हाला जर इंट्राडे ट्रेड करायचं असेल तिथे पण यूज करू शकता. इवन तुम्हाला स्विंग स्टॉक्स असतील किंवा लॉंग टर्मसाठी स्टॉक घ्यायचे असतील तर ते चूज करू शकता. पण याच्यामध्ये एक थोडासा पर्स्पेक्टिव्ह ह्याचा ठेवा, यापैकी कोणता सेक्टर बूम होऊ शकतो, टेलिकम्युनिकेशन होऊ शकतो का, का रियालिटी होऊ शकतो, टेक्स्टाईल होऊ शकतो का, मेटल्स होऊ शकतो का, फार्मा कंपनीज बूममध्ये येऊ शकतात का, तर हे तुम्हाला स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस करावं लागेल. या टेक्निकलच्या बेसिसवर तुम्ही नक्कीच प्रॉफिटेबल होऊ शकता. बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. जर तुम्हाला स्टॉक मार्केटमधलं बेसिक्स शिकायचं असेल तर मी फ्री कोर्स लॉन्च करत आहे. सोबतच मित्रांनो मी एक टेलिग्राम चॅनलवरती मेसेज टाकत असतो, कोणते स्टॉक्स चांगले आहेत, कुठल्या ट्रेड्स चांगले आहेत का, आणि मार्केटमधले जे लाईव्ह अपडेट्स असतो ते इथे शेअर करत असतो. तर मित्रांनो तुमची इच्छा असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती पण फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.